आमच्या सोनाई गृह उद्योगमध्ये येऊन तुम्हाला कसं वाटलं?
चांगलं वाटलं.
आमचा मसाला
मसाला बी छान कुटून दिला.
हा. हा. आता हे थोडं मिक्स करून सगळं नका टाकू, म्हणजे दोन्ही मिक्स होईल ना. नका. हां.
आमच्या सोनाई गृह उद्योगमध्ये येऊन तुम्हाला कसं वाटलं?
चांगलं वाटलं.
आमचा मसाला
मसाला बी छान कुटून दिलाय आणि जे
हं.
छान वाटलं मसाला बी, स्वाद बी छान आला त्याचा.
तुमच्या आहे हां.
सगळं मसाला टाक करून चांगलं वाटलं आम्हाला.
ठीक आहे. मसाला आवडला तर आमच्या सोनाई गृह उद्योगला परत भेट द्या.
हो.
हो.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
हो.
ठीक आहे.
हां.